पाहायला मिळालेलं. प्रसाद दादा मस्त यांच्या माध्यमातून देखील युट्यूब लाईव्ह. चला पोशीर आणि चांगला सामना पाहायला मिळेल. एका साईडला असणार पोशीर तर दुसऱ्या साईडला असणार नेरळ पूर्व. एका साईडला असणार नेरळ तर एका साईडला असणार पोशीर. चांगला मॅच. पहिला चेंडू पाहायला मिळतो, चांगला फटका पाहायला मिळतो. नक्कीच पंचांच्या इशारा येणार वनबीच्या स्वरूपात एक धाव असणार. एक धावाने संघाचा अकाउंट ओपन केलं.
वेल फिल्डिंग अजय गायकवाड.
चांगला फटका पाहायला मिळतो. एक धाव संघाच्या खात्यामध्ये ऍड होतो.
अजय गायकवाड होईल
नक्कीच पंच पंचांची कुठल्या प्रकारचा वाद करत नाही. शेवटचे क्षण चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहेत. थोडं शिवाय एका साईडला असणार पोशीर तर दुसऱ्या साईडला नेरळ पूर्व टीम पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती एक धाव, तदनंतर पुन्हा एकदा तयार आहे गोलंदाज. गोलंदाजी मार्कवर तर गोलंदाजी करण्यासाठी चांगला फटका, चांगला फटका, मिसफील्ड, मिसफील्डचं कारण पाहायला मिळतंय. दोन धावे म्हणजे दोन धावे, दोन धावे संघाचं अकाउंट पुढे सरसावलं. धाव पुस्तकावरती दोन धावा ऍड केल्या जातील आणि धावफलक जाऊन पोहोचले ते पुन्हा एकदा तीन अंकावरती तीन धावा जोडल्या गेल्या. दोन चेंडूचा खेळ झाला. चला तयार, फास्ट घ्या थोडं. तीन वाजून गेलेत. अजून आपल्याला तीन सामने कव्हर करायचे, दोन सेमी फायनल आणि एक फायनलचा थरार आपल्याला पाहायला मिळेल. थोडाच वेळात यावेळी समोरच्या दिशेने खेळून काढलं, चांगली फिल्डिंग पाहायला मिळते. थोडस फंबल होते, तदनंतर नक्कीच पंच आयोजन कमिटीचा इशारा दोन धावा चांगली अशी आयोजन कमिटी देखील पाहायला मिळते. आयोजन कमिटीचा विचार केला तर या स्पर्धेसाठी खूप मेहनत घेतली त्यांनी देखील या स्पर्धेचा आणि या मैदानाची या मैदानासाठी देखील खूप मेहनत घेतली. मी सर्व आयोजन कमिटीचे पुन्हा एकदा सरसे स्वागत करतो आणि अशी स्पर्धा भरवत जा. आयोजन कमिटी मेंबर सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आयोजित आंबेडकर चषक यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. चांगली स्पर्धा शेलूकरांच्या माध्यमातून सुरेख आयोजन या स्पर्धेचं केले जात आणि एक धावेने धावफलक पुढे सरसावेल. धावसंख्या पुढे सहा अंकावरती सहा धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या. चार चेंडूचा खेळ झाला, आता परत अजून दोन चेंडू बाकी असतील. यावेळी चांगला फटका केलून काढला, चेंडूची अडवणी केली तर फंबल, दुसरीचा कॉर्नरची संधी. नक्कीच पंचांच्या इशारा येणार, कुठला फलंदाज बाद असणार. नसत्या नॉन स्ट्राईक फलंदाज बाद आहे. एक धाव मिळणार, धावचीची संधी होती, दुसरी धाव घेता फलंदाज बाद होते.
चला पाच चेंडूचा खेळ झाला, सात धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या. आतापर्यंत विचार केला तर चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी पाहायला मिळते पोशीर आणि नेराळ या टीमच्या माध्यमातून चांगला खेळ. यावेळी चांगला फटका, टॅपचा फटका, चेंडू जाणारा वन बाउन्स सीमा पलीकडे वन बीच्या स्वरूपात एक धाव, एक धावेने धावफलक पुढे सरसावला आठ या अंकावरती. आठ धावा धावफलकावरती जोडल्या गेल्यात. नऊ धावांची गरज असणार. सहा चेंडू नऊ धावा पोशीर टीम. चला अरवली आणि सिवान सेवन स्टार सेमी फायनलचा पहिला थरार पाहायला मिळाला प्रेक्षकांच्या भेटीला. चला टच करण्यासाठी यायचे अरवली संकुल आणि सिवान सेवन स्टार टीम मध्ये टच केलं जाईल. चला दोन्ही टीम लगेच टच करण्यासाठी यायचे. सिवान सेवन स्टार आणि अरवली संकुल सेमी फायनलचा पहिली मॅच प्रेक्षकांच्या भेटीला पाहायला मिळेल. एका बाजूला असणारा अरवली तर दुसऱ्या बाजूला असणार सिवान सेवन स्टार शेलू टीमच्या माध्यमातून कुठला संघ या ट्रॉफीवरती नाव करणार. चमचमणारा ट्रॉफी पाहायला मिळतात, सुरेख ट्रॉफी पाहायला मिळतात. आंबेडकर नगर आयोजित आंबेडकर चषक इथून होणार सुरुवात. सहा चेंडू नऊ धावांची गरज असणार. चला पंच सामन्याला सुरुवात करा.
Ravindra Gaikwad, Ravindra Gaikwad toss toss win करून घ्या.
पहिला चेंडू मिस पाहायला मिळतं. रनाची संधी होती, रनाची संधी गमावली गेली मैदानाच्या आतमध्ये. काय होणार, कुठल्या खेळाडूला जीवनदान मिळणार? चांगलासा कव्हर पाहायला मिळतो, एक धाव मिळणार. पाच चेंडू धावांची गरज असणार अजूनही मैदानावरती. सामना संपला नाही, काय होणार, काय बिघडणार? cricket चा सामना आहे, cricket चा खेळ आहे, कधी काय होऊ शकतंय सांगू शकत नाही. पाच चेंडू आठची गरज आहे. मैदानावरती कधी सामना त्यांच्या बाजूने कधी तर यांच्या बाजूने जिंकू शकताय. हा cricket चा खेळ आहे.
पहिली चांगला टॅपचा फटका रनआउटची पुन्हा एकदा संधी. त्या डायरेक्ट गेट संदीप सरांचा इशारा येणार. त्यानंतर
आरवली संकृत टॉस विन बॅटिंग
नक्कीच फलंदाजी बाद असणार आहे. अरवली संकेत टॉस फलंदाजी करणार निर्णय घेतलाय. चला चार चेंडू आठ धावा, चार चेंडू आठ धावा compulsory chasing.
Harshad Jadhav Harshad Jadhav यांनी मंचावर यावे.
प्रत्येक चेंडू वरती दोन धावांची गरज असेल.
यांची उपस्थिती आमच्या मंचावर.
प्रति चेंडू वरती दोन धावा कुठून काढाव्या लागतील? प्रत्येक चेंडू मध्ये दोन धावा काही करून कुठून काढाव्या लागतील. त्या रनआउट त्या दोन धावा कशा काय करून दोन धावा काढाव्या लागतील प्रति चेंडू मध्ये. चार चेंडू आठची गरज. तयार गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. यावेळी चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जाणार सीमा रेखा पार. दणदण पॉवरफुल चौकार. चला तीन चेंडू चार धावांची गरज, कंपल्सरी चेसिंग असणार आहे. पाच धावा फलकावरती जोडल्या गेल्या. तीन चेंडू चार धावा. काय होणार काय बिघडणार? चांगला फटका पाहायला मिळाला. त्यानंतर पुन्हा एकदा तयार आहे.